सध्याची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्राला एकाच वेळी दोन मोठे खजिने सापडले आहेत. अरबी समुद्रात सिंधुदुर्ग आणि पालघर जिल्ह्याच्या सागरी कक्षेत नवे खनिज तेल साठे सापडल्याने भारत तेल उत्पादनात सक्षम होण्याची आशा निर्माण झाली आहे. अरबी समुद्रात अठरा हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळाहून अधिक क्षेत्रात खनिज तेलाचे नवे साठे समोर आले आहेत. त्या ठिकाणी केंद्रीय तेल उत्पादन कंपन्या लवकरच संशोधनाद्वारे उत्खनन करणार आहेत. अरबी समुद्रात आठ वर्षांपासून हे संशोधन सुरू होते. यानंतर दोन हजार सतरा मध्ये तेल साठे सापडले होते. येथे अमृत आणि मुंगा या दोन तेलविहिरी खोदण्यात आल्या होत्या. अरबी समुद्रात आठ वर्षाच्या कालावधीनंतर हा ते नवा तेलसाठा सापडला आहे. आधीच्या दोन तेलसाठ्यांच्या तुलनेत सध्या सापडलेला तेलसाठे सर्वात मोठे आहेत. यामुळे तेल उत्पादन चार पटीने वाढणार असे सांगितले आहे. केंद्रीय पेट्रोलियम खात्याने या नव्या तेलसाठ्यांच्या संशोधन कार्याला गती दिली आहे. हे तेलसाठे डहाणूच्या समुद्रात पाच हजार तीनशे अडोतीस आणि तळ कोकणात सिंधुदुर्गजवळील समुद्रात एकोणीस हजार एकशे एकतीस चौरस किलोमीटर क्षेत्रफळावर आहेत. या नव्या तेलविहिरींच्या उत्खननामुळे कोकणातील उद्योग क्षेत्राला नवी झळाळी मिळणार आहे. तसेच महाराष्ट्रात रोजगाराच्या नव्या संधीही निर्माण होणार आहेत. भारताची तेल उत्पादन क्षमता देखील वाढणार आहे. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.